आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा निवडणुकीतील यशानं आम्ही हुरळून जाणार नाही. नूतन आमदार बाबासाहेब देशमुख. माझ्यासहित सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची वाढली जबाबदारी. तुमचा पाठिंबा आणि विश्वास हीच माझी ताकद आहे. जनतेच्या भल्यासाठी काम करणं हेच माझं ध्येय असून भविष्यात देखील मी तुमच्या सेवेसाठी तत्पर राहीन. आपले प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू द्या, असे आवाहन करत विधानसभा निवडणुकीतील यशानं आम्ही हुरळून जाणार नाही, असं मत सांगोल्याचे नूतन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. निवडणुकीनंतर जेवढं मताधिक्य तेवढं वृक्षारोपण लावण्याचा त्यांनी संकल्प केला असून शनिवारी मुंबईहून त्यांचं सांगोला येथे आगमन झालं. यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सर्वसामान्य नागरिक, कार्यकर्त्यांनी हार तुरे याऐवजी रोपं देऊन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं अभिनंदन करत आहेत. यावेळी ते बोलत होते. आगामी काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेन, अशी ग्वाही उपस्थितांना दिली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले की सांगोल्याच्या सर्वसामान्य जनतेसमोर मी नतमस्तक होत असून हा विजय आमची जबाबदारी वाढवणारा आहे. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्याप्रमाणे माझ्यावर सांगोल्यातील सर्वसामान्य जनतेनं मोठा विश्वास दाखवला. त्यामुळे आम्हाला मतदारसंघात खूप काम करावं लागेल याची जाणीव होत आहे. जनतेनं दाखवलेल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. तालुक्याच्या प्रथम नागरिक म्हणून आता जबाबदारी वाढली. विधानसभा निवडणुकीतील यशानं आम्ही हुरळून जाणार नाही. सर्वच गावांमध्ये शेतकरी कामगार पक्षाला चांगलं यश मिळालं. माझ्यासहित सर्व कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली असून आम्हाला इथून पुढं अधिक बारकाईनं काम करावं लागेल. आम्ही जनतेच्या ऋणात राहू इच्छितो. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला न जाणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.